म्हणजे हे अन्वयी साधन आहे. मनाला स्थिर करण्यासाठी निरुद्ध किंवा व्यतिरेकी साधनं निवडली नाही, अन्वयी साधन. नाम मनात ठेवलं त्यामुळे ते स्थिर झालं. शम हे साधन पहिलं सिद्ध आहे, शम. आता ऐका, दम. दम म्हणजे दम देता का मला? असा दम नाही बरं. दम म्हणजे इंद्रियाचं दमन, दमनम दमः, इंद्रियाचं दमन करणं, इंद्रियन विषय यांची ताटातूट करणं. महाराज, इंद्रियामध्ये बल सामान्य नाही बरं. ज्ञानोबरायाचं चिंतन आहे. इंद्रिय सामान्य आहेत का? बलवान इंद्रिय ग्रामो. या संबंधी व्यास महर्षींची जैमिनी ऋषींची एक कथा आहे. व्यास मुनींनी एक श्लोक लिहिला, बलवान इंद्रिय ग्रामो विद्वांसमपि कर्षति मात्रा स्वस्रा दुहित्रावा ना विविक्तासनो भवेत्. अविविक्त आसनः न भवेत्. एका आसनावर बसू नये त्यांच्या, कोणाच्या जरी आई असली मात्रा, स्वसरा म्हणजे बहीण असली आणि दुहित्रा म्हणजे कन्या असली, हे आपल्यासाठी काय एक वंदनीय, पूजनीय. पण शास्त्र सांगतं, व्यास महर्षी म्हटले आई असले, बहीण असली आणि आपली मुलगी जरी असले तर विशिष्ट वयामध्ये एका आसनावर बसायचं नाही त्यांच्याशी. का? कारण बलवान इंद्रिय ग्रामो, हा इंद्रियांचा समुदाय जो आहे ना, हे सगळे इंद्रिय बलवान आहेत. कधी आपल्याला मनाला परास्त करतील, आपल्या विचारांना परास्त करतील आणि कधी मनात आसक्ती उत्पन्न करून देतील सांगता येत नाही. लक्षात घ्या, इतकी सावधानता सांगितली शास्त्रामध्ये. म्हणून म्हटलंय, स्त्रियांचा तो संग नको नारायणा, काष्ठाया पाषाणा मृत्तिकेच्या. स्त्रियांनी असंच चिंतन करायचं, पुरुषाचा तो संग नको नारायणा. का? त्यांनी त्यांचा परमार्थ करायचा आणि आपण आपला परमार्थ करायचा. परमार्थ करू नका असं म्हटलं नाही. स्त्रियांनी परमार्थ करावा, पुरुषांनी करावा. यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर. पण नारीनी नारीमध्ये परमार्थ, पुरुषांनी पुरुषामध्ये परमार्थ, एकत्र चालत नाही. आई बहीण कन्या असली तरी म्हणतात व्यास महर्षी चालत नाही. परमार्थ सुद्धा चालत नाही. नको नको स्त्रियांचा परमार्थ, करीते आघात पुरुषाची. स्त्रियांच्या संगतीतला परमार्थ नको. स्त्रियांना परमार्थ करायचा नाही असा याचा अर्थ नाही, त्यांनी त्यांचा परमार्थ करायचा, पण त्यांच्या सोबतच आपणही एकत्र परमार्थ करायचा. कोणी सांगितलंय? आपण आपला परमार्थ करा, त्यांचा ते परमार्थ करतील. हा परमार्थ आहे, ध्यानात घ्या. हा संप्रदाय आहे, ही परंपरा आहे आपली.
म्हणून स्त्रियांच्या संगतीतला परमार्थ असेल, तुकाराम महाराज म्हणतात चालत नाही. साधकाने संगत स्त्री संगतीमध्ये परमार्थ करायचा नाही, आपण आपल्या साधकाच्या संगतीत राहून करा. आणि स्त्रियांनी सुद्धा पुरुषांच्या संगतीत परमार्थ नाही करायचा, आपापल्या स्त्रियांच्या संगतीत परमार्थ करायचा. ही पद्धती आहे, लक्षात घ्या. विठ्ठल विठ्ठल. हो ऐका, दमनच सांगतोय मी, विषयावरच बोलतोय. दमन इंद्रियांचा याच्यावर बोलतोय, लक्षात घ्या. संत भगवान बाबांच्या चरित्रातला शेवटचा प्रसंग आहे. पुण्यामध्ये हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं होतं, शेवटचा प्रसंग. आणि तिथं बाबा ऍडमिट असताना बाबांनी सांगितलं, जवळच्या भक्तांना बोलवलं आणि सांगितलं इथून हलवा, म्हटले मला बाहेर काढा. का? ते म्हटले आयुष्यभर बुवा कधी स्त्रीचा स्पर्श केला नाही आणि ह्या सिस्टर येतात आणि माझ्या हाताला स्पर्श करून इंजेक्शन देतात, सलाईन लावतात, मला राहायचं नाही म्हटले इथं. असे संत होते महाराज, वैराग्यवान होते, म्हणून त्यांच्या जयंती आणि पुण्यतिथ्या करतोय आपण. विठ्ठल विठ्ठल. असो, या विषयात मला जास्त जायचं नाहीये. समजने वाले को इशारा काफी है. आज काय होतंय कसं होतंय तुम्ही सगळं बघताय, मला बोलायची गरज नाही. विठ्ठल विठ्ठल. याचं कारण काय आहे? व्यास महर्षी सांगतात, बलवान इंद्रिय ग्राम. अरे इंद्रियांचं सामान्य आहेत का? मोठ्या मोठ्या अधपतन झालेलं या इंद्रियांमुळं आणि या मनामुळं महाराज कधी दगा देईल सांगता येत नाही. विश्वामित्रासारख्याचा परमार्थ महाराज एका क्षणामध्ये अधपतन झालं. पराशर व्यास मुनीचीच पिताश्री, त्यांनाच अनुभव आहे बापाचा. पराशराचा अनुभव व्यासांनाच माहिती होता, म्हणून म्हटले बलवान इंद्रिय ग्रामो. मोठ्या मोठ्याचं अधपतन झालेलं आहे. म्हणून सावध तुकाराम महाराजांनी साधकाला दिलेली ही सावधानता. तुम्हाला साधकच व्हायचं नसेल तर मग काय अडचण नाही. विद्वांसमपि कर्षति. इंद्रिय काय करतात?